विधानसभा निवडणूक निकालानंतरच्या 3 महिन्यांनी रिक्त 5 विधान परिषदेच्या जागांवर निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. विधान परिषदेतील एकूण 5 आमदार विधानसभेवर निवडून गेल्याने रिक्त जागांवर निवडणूक होणार आहे. त्यामुळे आता या जागेवर कोणाची वर्णी लागणार तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सुचिता इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपले स्वागत करते. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत 5 विधान परिषदेच्या आमदारांची विधानसभेच्या निवडणुकीत विजय मिळवून वर्णी लागली. त्यामुळे आता विधान परिषदेच्या 5 जागांवर निवडणूक होऊ घातली आहे, ज्यात शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी, राष्ट्रवादीचे आमदार राजेश विटेकर, भाजप आमदार प्रवीण दटके, भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि भाजप आमदार रमेश कराड या सदस्यांच्या रिक्त जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यामुळे रिक्त जागांवर कोणाची नेमणूक होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. असं असलं तरी एका जागेची मात्र चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरताना दिसत आहे. ती म्हणजे Latur शहर विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार अर्चना पाटील चाकूरकर यांच्या विधानसभा निवडणुकीत निसटता पराभव झाला. त्याचाच वचपा काढण्यासाठी आता भाजप त्यांना विधान परिषदेवर संधी देणार असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर Latur शहर आणि लातूर लोकसभा या मतदारसंघात काँग्रेस मोठं आव्हान निर्माण करण्याचे प्रयत्न भाजपाकडून होताना दिसत आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीत भाजपचा लातूर लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला, ज्यात माजी खासदार सुधाकर शृंगारे यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे आगामी काळातील समीकरण लक्षात घेता भाजपाकडून अर्चना पाटील यांनाच विधान परिषदेवर पाठवून भाजपचे हात बळकट करणार असल्याचे सांगितले जात आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे अमित देशमुख यांनी अर्चना पाटील चाकूरकर यांना चांगलाच निवडणुकीत घाम फोडला होता. त्यानंतर अर्चना पाटील चाकूरकर यांनी पराभवामुळे खचून न जाता पुन्हा एकदा Latur शहर विधानसभा मतदारसंघात आपली पकड मजबूत करण्यासाठी कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. Latur शहर हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. मात्र 1999 वगळता भाजपला या मतदारसंघात हवं तसं यश मिळालं नाही. मात्र 2024च्या निवडणुकीत अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करत Latur शहर विधानसभा मतदारसंघात भाजपाला नवचैतन्य मिळवून देण्याचं काम केलं आहे. त्यामुळे की काय आता भाजपाला Latur शहर विधानसभा मतदारसंघावर कमळ फुलवायचं असल्यास अर्चना पाटील चाकूरकर यांनाच विधान परिषदेवर पाठवून आगामी काळातील गणित लक्षात घेता भाजपला लातूरमध्ये नवा नेता मिळू शकतो. बाकी विधान परिषदेच्या या निवडणुकीत कोण बाजी मारतंय? भाजप अर्चना पाटील यांना संधी देणार का की अन्य कोणतं नाव चर्चेत येणार? तुमच्यामध्ये कोणत्या नेत्याला विधान परिषदेत संधी मिळायला हवी? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा.